नमस्कार, मी ओमप्रकाश उडान. आपण पाहतात वास्तव न्यूज मराठी. घनसावंगी तालुक्यात दहावीच्या परीक्षेसाठी प्रशासन सज्ज. परीक्षा केंद्रावर शुकशुकाट, मोठा बंदोबस्त तैनात. नऊ केंद्रावर दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी परीक्षेला, एकशे दहा परीक्षकाची नियुक्ती. सी सी टी व्हीच्या देखरेखीत कॉपीमुक्त परीक्षा. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात इयत्ता दहावीच्या परीक्षा आज वीस फेब्रुवारीपासून सुरू झाल्या. परीक्षेचे नियोजन सुरळीत, पारदर्शक आणि कॉपीमुक्त पद्धतीने पार पाडण्यासाठी शिक्षण विभाग व प्रशासनाने व्यापक तयारी पूर्ण केली असून परीक्षा केंद्राबाहेर बाहेरून शुकशुकाट बघावयास मिळाला. तसेच मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. घनसावंगी तालुक्यात नऊ परीक्षा केंद्रावर एकूण दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी परीक्षेला बसणार असून एकशे दहा परीक्षकाची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती गट शिक्षण अधिकारी रवींद्र जोशी यांनी दिली आहे. तालुक्यात दहावीच्या परीक्षेसाठी कुंभार पिंपळगाव दोन, घनसावंगी दोन, तीर्थपुरी तीन, पानेवाडी एक अशा प्रकारे एकूण नऊ परीक्षा केंद्रावर परीक्षा पार पडत आहेत. परीक्षा पारदर्शक व शिस्तबद्ध वातावरणात पार पाडावी यासाठी प्रत्येक केंद्रावर वर्गखोल्यावर सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे देखरेख ठेवण्यात येणार आहे. तसेच महसूल विभाग, डाएट आणि जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमाने भरारी पथकेही नियुक्त करण्यात आली. याशिवाय तलाठी व ग्रामसेवकाचे बैठे पथक सतत कार्यरत राहणार असून सर्व परीक्षा केंद्रावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. जालना जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा दहावी बारावी परीक्षा समितीच्या अध्यक्षा आशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा कॉपीमुक्त पद्धतीने पार पाडण्यात येणार असल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली. प्रशासनाच्या काटेकोर नियोजनामुळे परीक्षा शांत, सुरक्षित व शिस्तबद्ध वातावरणात पार पडतील असा विश्वास घनसावंगीचे तहसीलदार रमेश पागोटे व गट शिक्षण अधिकारी रवींद्र जोशी यांनी व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी वेळेपूर्वी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहून प्रवेशपत्र व आवश्यक साहित्य सोबत ठेवावे, नियमाचे पालन करावे आणि कोणत्याही गैरप्रकाराला बळी न पडता आत्मविश्वासाने परीक्षा द्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. अशाच वेगवेगळ्या ताज्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व फॉलोही करा.